या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत आहेत. अक्षय, एकीकडे मनोज जरांगेंनी आपला लढा जास्त तीव्र केलाय आणि दुसरीकडे आज कॅबिनेट बैठक सुद्धा पार पडतीये. या बैठकीत नेमकी काय चर्चा होऊ शकते या आरक्षणासंदर्भात, सरकार नेमकी काय भूमिका घेऊ शकतात आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज नेमक्या काय घडामोडी घडू शकतात?
दीपाली, आज आपण बघतोय मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि उद्यापासून मनोज जरांगे पाटील यांचा अंतरवाली सराटीवरून मोर्चाला सुरुवात होणार आहे. मुंबईच्या दिशेने मनोज जरांगे पाटील कूच करणार आहे. गेल्या आठवड्यात आपण बघितलं तर सरकारने पुनर्रचना केली होती. जी समिती मराठा आरक्षणासंदर्भात मंत्र्यांची उपसमिती होती ती निवडणुकीपूर्वी होती, मात्र निवडणुकीनंतर नवी समिती नव्हती. आता पुन्हा समिती करण्यात आलेली आहे. आज देखील मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आक्रमक कसं होणार नाही, यासोबतच कशा पद्धतीने मराठा समाजाला न्याय आणि शांत करू शकतो या सगळ्या संदर्भात आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. यासोबतच मंत्रिमंडळ बैठकीत आज आपण जर बघितलं तर इतर अनेक मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. दारूचे परवाने याबाबत देखील चर्चा होणार आहे. मात्र प्रामुख्यानं दीपाली आपण बघतोय विषय असणार आहे तो मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणासंदर्भातला.
निश्चितच अक्षय, त्यामुळे या बैठकीकडे आपलं लक्ष लागलेलं आहे. या बैठकीचे अपडेट्स तुमच्याकडनं घेऊ. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.